नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस पंचावन्नवा. तर आज आपण बायर कंपनीच्या गावचो ह्या एका सीड ट्रीटमेंट औषधाबद्दल माहिती पाहणार आहेत. गावचो हा एक सिस्टमॅटिक सीड ट्रीटमेंट कीटकनाशक आहे. ह्यामध्ये हा मुख्य घटक इमिडाक्लोप्राइड असलेला हा घटक असलेले हे एक औषध आहे. तसेच न्यूओनेशन वर्गातील हे एक जीवघेणी प्रभावी रसायन आहे. हे गावचो कशा प्रकारे काम करते ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तसेच बियाण्यामध्ये कोटिंग करून वापरला जाणारा हा एक घटक आहे. तसेच बी अंकुरित होताच संपूर्ण वनस्पतीमध्ये पसरून कीटकनाशकावर परिणाम करतो. तसेच इमिडाक्लोप्राइड हे कीटकांच्या स्नायुक्रियेत अडथळा आणून त्यांना नष्ट करण्याचे काम हे करते. बियाणे अंकुरण्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात रसशोषक कीटकांच्या नियंत्रणासाठी याचा वापर केल्यामुळे चांगल्या प्रकारचा रिझल्ट येतो. तसेच सोयाबीन असेल, हरभरा असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल आणि जी काही भाजीपाला पिके असतील त्याच्या ज्या बीज प्रक्रिया करतात त्यासाठी हे औषध वापरले तर चांगला ह्याचा रिझल्ट आपल्याला दिसून येतो. तसेच ह्याच्या वापराबद्दल थोडक्यात माहिती पाहता प्रति एक किलो बियाण्यासाठी एक एम एल एवढे औषध आपण वापरू शकता. मार्केटमध्ये आपल्याला पन्नास एम एल, शंभर एम एल, अडीचशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटर एवढ्या साईजमध्ये ह्याची उत्पादने उपलब्ध आहेत. तसेच आपल्याला किमतीचा विचार करता पन्नास एम एलचे उत्पादन दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल आणि अडीचशे एम एलचे उत्पादन तीनशे ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.